हसबंडला अजून पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरा की पाटल्याला कधी सूड येत नाही तर इथं घरी पण ते पूजा कर तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचे स्टेटसला फोटो पण त्यांचे गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तोहापासून ते जरंगे पाटला सगळंच नाही पहिल्यापासून ह्यांनी जरांगे पाटल्याची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे तर हे सगळे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या वेळेस पाजून ते करून झालं असं पहिल्यापासून जरांगी पाटल्याची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडील नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरंगी पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं इस्त दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळेस शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखादी वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हिव प्लॅन केलाय सगळा हे जरंगे पाटल्याला कधी सोडित नाही तर इथं घरी पण ते पूजा करते त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटस ला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जर हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाही ना आम्ही पण गळफाज लावून मरणार इथं मी माझा मुलगा दोघ पण आण त्यांची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो पण आमच्या घरी रुपये पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते माझ्या आरोपच केलाय अस सर त्याच सर दरंग्या पाटलाच आहे सगळं सर ते दरंग्या पाटला कोणच होती तेव्हा असं कोणाचं हे करीत नाही गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तो हापासून ते दरंग्या पाटला